नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी असे झाले आहे का की तुम्ही उदास होतात, मोबाईल हातामध्ये घेतला आणि अचानक स्क्रीनवर एक संदेश चमकला की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. क्षणभर तुम्हाला वाटले की हा फक्त एक साधा मेसेज आहे, पण मनापासून आपल्याला जाणवते की हा तर स्वामींचा स्पर्श आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये भक्त आणि स्वामी यांच्यातील हे नाते मोबाईलच्या स्क्रीनमार्फतही जिवंत होते. आजच्या काळामध्ये मोबाईल हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. आपल्या दिवसाची सुरुवातही अनेकदा मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहूनच होते. पण कल्पना करा की एका साध्या सकाळी तुम्ही मोबाईल हातात घेतला आणि त्यावर दिसले श्री स्वामी समर्थ असा प्रेरणादायी संदेश. पहिल्या क्षणी तुम्हाला कदाचित हा फक्त एक व्हॉट्सॲप फॉरवर्ड वाटला किंवा सोशल मीडिया पोस्ट वाटली, पण त्यामागे असलेला अनुभव अनेक भक्तांना भावनिक आणि आध्यात्मिकरित्या जोडणारा असतो. जेव्हा आपण खचतो, हरवतो किंवा मार्गदर्शनाची गरज असते, तेव्हा अगदी योग्य क्षणी मिळणारा हा संदेश म्हणजे स्वामींची कृपादृष्टी असते. हे फक्त एक नोटिफिकेशन नसते, तर आपल्यासाठी आलेला एक दिव्य संदेश असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अचानक मोबाईलवर आलेला संदेश हा फक्त योगायोग असतो की खरोखर स्वामींचा एखादा संदेश असतो. अनेक भक्त सांगतात की त्यांना स्वामींचा संदेश किंवा फोटो अगदी त्या क्षणी मिळतो जेव्हा ते मनाने खचलेले असतात किंवा एखाद्या समस्येमध्ये अडकलेले असतात. नेमके या क्षणी स्क्रीनवर उजळतो स्वामींचा संदेश की सर्व ठीक होईल, श्रद्धा ठेव. पहिल्यांदा वाटते की हा कदाचित कोणीतरी फॉरवर्ड केलेला मेसेज आहे, पण मनाच्या गाभाऱ्यात उमटणारी शांतता सांगते की हा फक्त फॉरवर्ड नाही, तर हा तुमच्यासाठीच आलेला संदेश आहे. अनेक भक्त सांगतात की त्यांना स्वामींचे फोटो किंवा संदेश अगदी योग्य वेळेला दिसतात. नोकरीला जाताना, आजारपणात किंवा आयुष्यातल्या महत्त्वाच्या निर्णयांपूर्वी जणू स्वामी स्वतः त्या क्षणी आपल्याला आधार देत आहेत. एखादी व्यक्ती नोकरीच्या मुलाखतीसाठी निघालेली असते आणि त्याच वेळेला मोबाईलवर संदेश येतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कुणी आजारी असताना अचानक संदेश दिसतो, चिंता नको, सर्व ठीक होईल. अशा क्षणी मनामध्ये एक अनामिक शांतता येते. तंत्रज्ञान हे केवळ माध्यम आहे, खरी शक्ती आपल्या श्रद्धेमध्ये असते आणि ही श्रद्धा स्वामींच्या कृपेसोबत जोडली गेली की अशा योगायोगासारख्या घटना घडतात. म्हणूनच अचानक आलेला संदेश हा केवळ योगायोग नसतो, तर तो आपल्या प्रार्थनेला, आपल्या भावनांना दिलेला स्वामींचा दैवी प्रतिसाद असतो. आपल्या यूट्यूब कम्युनिटीवर मी एक पोल घेतला होता. त्यामध्ये मी प्रश्न विचारला होता की कधी अचानक मोबाईलवर किंवा सोशल मीडियावर स्वामींचा फोटो किंवा मेसेज दिसला आहे का आणि तो तुम्हाला फक्त योगायोग वाटला की खरा संकेत. भाग घेतलेल्या लोकांपैकी 87% लोकांनी हेच सांगितले की मला वाटते तो संकेतच होता. याचा अर्थ अनेक लोकांना स्वामींच्या या दिव्य संदेशाचे अनुभव आलेले आहेत.
पूर्वी भक्तांना स्वामींचे दर्शन घेण्यासाठी अनेक किलोमीटर प्रवास करावा लागे. आज तंत्रज्ञानामुळे त्यांचे फोटो, भजने, प्रवचन किंवा सुविचार क्षणात जगभर पोहोचतात. आजच्या युगामध्ये तंत्रज्ञान हे फक्त सोयीसाठीच नाही, तर आध्यात्मिक अनुभवासाठीही माध्यम बनले आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यांच्या माध्यमातून स्वामींचे फोटो, त्यांचा संदेश क्षणात जगभर पसरतात. भक्तांच्या मते हे फक्त डिजिटल कंटेंट नसते, तर बऱ्याचदा तो संदेश नेमका त्यांच्या मनस्थितीशी जुळतो आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तरही देतो. त्यामुळे तंत्रज्ञानातून मिळणारा हा स्वामींचा स्पर्श त्यांच्या दैवी कृपेचाच प्रत्यय मानला जातो. साधन काहीही असो, खरी शक्ती आहे ती श्रद्धा आणि स्वामींची अनंत कृपा, जी प्रत्येक भक्तापर्यंत अगदी योग्य क्षणी पोहोचते. तंत्रज्ञान हे माध्यम असले तरी त्यातून प्रकटणारी शक्ती ही स्वामींच्या कृपेचीच अनुभूती असते. स्वामींच्या संदेशांबद्दल बोलताना एक विशेष गोष्ट नेहमी दिसते, ती म्हणजे भक्तांच्या अनुभवांमध्ये असलेले साम्य. अनेकजण वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या परिस्थितीत असतात, पण त्यांच्या अनुभवांचा गाभा एकच असतो. पहिले साम्य म्हणजे योग्य वेळ. जेव्हा भक्त सर्वाधिक चिंतेमध्ये, गोंधळात किंवा भीतीत असतात, तेव्हा अचानक स्वामींचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचतो. जणू कुणीतरी अंतर्मनातील हाक ऐकली आणि त्या क्षणी आधार दिला. दुसरे साम्य म्हणजे नेमके शब्द. आलेला संदेश नेहमीच भक्ताच्या मनस्थितीशी जोडलेला असतो. जसे की कोणाला धैर्याची गरज असते आणि नेमके त्या क्षणी संदेश येतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द साधे असले तरी ते भक्ताच्या मनाला थेट भिडतात. तिसरे साम्य म्हणजे शांतता. संदेश वाचल्यावर मनातील घालमेल कमी होते, विचारांना दिशा मिळते आणि एक अनामिक आत्मविश्वास जागतो. अनेक भक्त सांगतात की अशा अनुभवांमुळे त्यांचा स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ झाला. हा अनुभव फक्त एक डिजिटल घटना नसून तो स्वामींच्या कृपाशक्तीचा छोटासा प्रत्यय असतो. म्हणूनच वेगवेगळ्या भक्तांचे अनुभव जरी वेगळे दिसले तरी त्यांच्या भावनांचा सार एकच असतो. स्वामी योग्य वेळेला, योग्य शब्दात आपल्या भक्तांशी संवाद साधतात. संदेश नेहमीच त्या क्षणी मिळतो जेव्हा मनामध्ये प्रश्न, चिंता किंवा संभ्रम असतो. संदेशातील शब्द जणू आपल्या मनातील विचार ओळखून दिलेले असतात. संदेश वाचल्यावर मनामध्ये तात्काळ शांती आणि आत्मविश्वास येतो. स्वामींचा असा संदेश मिळणे हे केवळ मोबाईलवर आलेली एक सूचना नसते, तर त्यामागे खोल आध्यात्मिक अर्थ लपलेला असतो. श्रद्धा आणि नामस्मरणाने जोडलेल्या भक्ताला जेव्हा मार्गदर्शनाची गरज असते, तेव्हा स्वामी विविध माध्यमातून संकेत देतात. निस्वार्थ भक्तीने जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करतो, त्यांना आळवतो, तेव्हा ते आपल्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतात. मोबाईलवरचा संदेश हा त्यापैकी एक आधुनिक मार्ग असू शकतो. असा संदेश भक्ताला धैर्य, आत्मविश्वास आणि शांती देतो. जणू स्वामी आपल्या अडचणी जाणून आपल्याला म्हणत आहेत की मी आहे तुझ्यासोबत. त्यामुळे हा अनुभव म्हणजे स्वामींच्या कृपाशक्तीचा एक लहानसा प्रत्यय असतो. स्वामी आपल्या भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी विविध मार्गांनी मदत करतात. आजच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल हा त्यांपैकी एक मार्ग असू शकतो. जर आपल्याला असा एखादा संदेश मिळाला तर आपण काय करावे?
जर आपल्याला मोबाईलवर स्वामींचा संदेश मिळाला तर त्याला फक्त फॉरवर्ड मेसेज म्हणून टाळू नका. तो संदेश शांतपणे वाचा, मनात साठवा. त्या संदेशामध्ये आपल्यासाठी दडलेले उत्तर किंवा मार्गदर्शन शोधा. शक्य असेल तर त्या क्षणी 2 मिनिटे तरी डोळे मिटून स्वामींचे नामस्मरण करा. असे केल्याने तो संदेश अधिक स्पष्टपणे जाणवतो. एखादा संदेश खास आपल्यासाठीच आहे हे तेव्हा कळते जेव्हा त्यातील शब्द आपल्या मनस्थितीशी अचूक जुळतात. जणू आपण जो विचार करत होतो त्याला तो उत्तर देत असतो. संदेश वाचल्यानंतर अचानक मनामध्ये शांती, हलकेपणा किंवा आत्मविश्वास निर्माण झाला तर संदेश योगायोग नसून स्वामींचे आपल्यासाठी आलेले कृपा मार्गदर्शन आहे. काही लोकांकडे आजच्या काळातही मोबाईल नसतो, पण लक्षात ठेवा की स्वामींचा संदेश हा केवळ मोबाईलपुरता मर्यादित नाही. भक्तांना तो अनेक मार्गांनी अनुभवता येतो. कधी अचानक रस्त्यावर दिसलेला swamincha photo किंवा कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या तोंडून ऐकलेले वाक्य किंवा एखाद्या ग्रंथामधली एखादी ओळ, हे सर्व क्षण भक्तांसाठी दैवी संकेत ठरतात. कारण स्वामींची कृपा ही वेळ, जागा किंवा माध्यम यांच्या पलीकडे असते. मोबाईल हे फक्त एक आधुनिक साधन आहे. खरी गोष्ट म्हणजे स्वामी भक्तांशी संवाद साधण्यासाठी प्रत्येक शक्य मार्ग वापरतात. त्यामुळे कोणताही संदेश हा कृपेचा प्रत्यय म्हणूनच घ्यावा. स्वामी नेहमीच योग्य वेळेला आपल्यापर्यंत तोच संदेश पोहोचवतात जो आपल्या मनाला, परिस्थितीला आणि अडचणीला साजेसा असतो. अनेकदा आपल्याला आश्चर्य वाटते की नेमका आपल्यालाच हवा तो संदेश कसा काय मिळाला, पण हे स्वामींच्या कृपाशक्तीचे वैशिष्ट्य आहे. त्यांचे कार्य हे आपल्या आकलनाच्या पलीकडचे असते. आपण समजतो ते योगायोग आहेत, पण खरे तर ते त्यांच्या नियोजनाचा भाग असतो. प्रत्येक संदेश, प्रत्येक संकेत हा आपल्याला दिशा दाखवण्यासाठीच असतो. आपल्यासाठी महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे. स्वामींचे कार्य आणि मार्ग हे मानवी बुद्धीच्या मर्यादेपलीकडचे आहेत. माध्यम कोणीही असो, पण खरा संदेश देणारे स्वामीच असतात. आजच्या वेगवान आणि डिजिटल युगामध्ये मोबाईल आपल्यासाठी संवादाचे सर्वात जवळचे साधन झाले आहे. त्यामुळे स्वामींची कृपा ही कधी संदेशाच्या रूपाने, कधी एखाद्या फोटोच्या स्वरूपात, तर कधी एखाद्या प्रेरणादायी वाक्यामध्ये प्रकट होताना दिसते. या अनुभवांचे वैशिष्ट्य म्हणजे योग्य वेळ, नेमके शब्द आणि त्यातून मिळणारी शांती. स्वामी आपल्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष ठेवतात आणि आवश्यक तेव्हा योग्य संकेतही देतात. भक्तांनी फक्त मन उघडे ठेवावे, त्या संदेशाला स्वीकारावे आणि त्यातून प्रेरणा घ्यावी. त्यामुळे पुढच्या वेळेला जेव्हा स्वामींचा संदेश मिळेल तेव्हा त्याला सामान्य योगायोग समजू नका. कदाचित तो तुमच्यासाठीच आलेला दिव्य आशीर्वाद आणि मार्गदर्शन असू शकते. जेव्हा एखादा संदेश वाचल्यानंतर तुमच्या मनातील चिंता हलकी होऊन शांतता मिळते किंवा ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही शोधत होता ते शब्दांमध्ये सापडते, तेव्हाच ओळखावे की हा संदेश खास आपल्यासाठीच आहे. स्वामींचे संदेश नेहमीच मनाशी नेमके जुळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की मोबाईलवर आलेला एखादा संदेश हा योगायोग असतो का खरोखरच स्वामींचाच एखादा संदेश असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हालाही या प्रकारचे संदेश मिळत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.